किती दिवस आहेस?
हा, बरोबर आहे ना? जमतोय का मला?
अरे काय
हा?
<laughs>
पडणार म्हणजे काय? ते आपली कुठे आहे? मंडळाची आहे. मंडळाची आहे. मग काय वाहन.
वा वा, अव्या live live
apple.
दाखव. घेतलं, दापला का तुम्ही? दापला चोर, ऍपल चोर. <laughs> गणपती इथले प्रसादी सोडतो.
तो एक आर्ट आहे, तो एक कला आहे.
काकड्या काल कोणाकडे काकड्या होत्या?
काल काय माहित इकडे होत्या.
कोणाकडे? ए ए, हळू हळू हळू, टॉर्च लाव ना टॉर्च. <laughs> त्याला गेला होता डांगा पलटी. इथे जाम टाइम लागतो ना इकडे खाली. काल काकड्या कोणाकडे तरी.
पाच सहा घर आहेत पण भरपूर लांब लांब.
हो हो,
गोट्याने खेळायचं.
पहिल्याची वेगळीच मजा होती ना आता.
आता कुठल्या कुठे
<laughs> हो, पहिली वेगळीच मजा होती.
सोडायचे नाही.
आता काय, आता सगळं जरा मोबाईल.
ते खेळ वेगळे वेगळे असायचे.
हो, आता सगळं मोबाईलमुळे सगळं सगळं हे झाले, अपडेट झाले सगळं.
मैदान म्हणजे कबड्डी कधी खेळायची त्यावेळेलाच खेळायची.
हो, आता सगळे गेम आता सगळे.
तीच मजा नाही कोणी केला.
हो.
हा, हे तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही तुमचं कसं आता नवीन नवीन आहे.
आपण गोट्या बिट्यान किती खेळायचे माहिती आहे पहिल्या?
आता आता तुम्हाला मोबाईल आले.
हा, ते पण हळूहळू म्हणजे आमच्यापर्यंत चालू होतं तरी पण आम्ही पण खेळायचो.
अरे दप्तर आम्ही आहे ना पिठाच्या पिशव्या घेऊन शाळेत जातो, पिठाच्या पिशव्या.
त्याच्यानंतर मग हळूहळू सगळं ते.
काजूच्या बिया नसायचे त्या आधी
हा,
हा, आणि मोत्यावर पॅन्टी
पंगेरीच्या बिया.
हो हो.
फाटलेल्या, पप्पा पण तसंच.
<laughs> त्याच्यानंतर सगळं बंद झाले म्हणजे बंदच झाले सगळं.
मग सगळंच गेलं रे.
कबड्डी कधी खेळायची त्या लेवलला.
आता सगळे फक्त मोबाईलवरती, मोबाईलचे गेम सगळे.
हा, तसं आम्ही म्हणत नाही रे, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्ही आता मजा करता
हा.
असू दे रे.
ठीक आहे, आम्ही हसत नाही तुम्हाला कोणाला, चांगलं आहे ते.
हो, तेच. हो.
पण ते पहिलं आयुष्य आठवायचं, आपल्या आई वडिलांनी काय केली हे माहिती पडलं पाहिजे.
तेच हो. बरोबर बरोबर.
नुसता ह्या डिचक डिचक करून त्याचा उपयोग काय नाही. गांड मुरडून काय त्याचा उपयोग आहे?
लाईव्ह चालू.
उपयोग काय त्याचा? काडीचा आहे काही उपयोग नाही ना.
बुवा दाखव ना आपला बुवा.
बुवा कुठे बुवा? हे बुवा, हे बघा बुवा, एक नंबर बुवा. हा कोणाला गाडी घेऊन होता? हे साईड वा, साईड वाय गाडीचे अर्धी.
फोन जरा.
आता इथे काकडी याव्या.
एक एक एकटा एकटा खा, मला मी ते काका बघत होते तिथं कसा घेऊ तिथं.
आता दुसऱ्या घरात जातो आरतीला. गँग बघ गँग, ही वेगळीच मजा असते गणपतीमध्ये. आरतीला सगळेजण एकत्र येतात.
तेवढ्या पुरता, पण तेवढ्या पुरता, पण वाटू नाही करायचा.
आता नाही, गणपती आला तेव्हा चोरी ना आपण.
हो, हा, काही लोक ते घेऊन जायचे. होय, आपण मांडवात
माहिती आहे, आरतीवाले आले ते काढले.
समजून जायचे.
आता कोण लावतच नाही.
आता कोण लावत नाही रे, वांदर वाढले.
हो.
आता वांदर वाढले म्हणून वांदरांची आणि केलट्यांची संख्या, अरे नारळ ठेवीत नाही माहिती.
हो. हो.
दादाकडे असायच्या. अरे मग कोण राहत नाही दाराजवळ.
आई जरा पुढं पुढं दिसशील तू. मोरया मोरया. करता वार्ता विघ्नाचे नुरवे पूर्वे प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सेंदुराचे. जय देव जय देव. दर्शन मा प्रेमान तामाना मूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा मुकुट शोभा शोभरा रुंदुंडी नको रे चरणी घागरिया. जय देव जय देव. पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी पाणी. जय देव जय देव. वर वंदना जय देव जय देव. तुळा येते हाती मोदक लाडू घेऊन या जाती. दास विनावीत तुझ्या चरणासी. जय देव जय देव. देव आहे तू देव माझा. जय देव जय देव. मोती तू गोळा रतिया पुष्पांच्या घालून या माळा. कस्तुरी टिळा. जय देव जय देव. सगळा देव आहे तू देव माझा. जय देव जय देव. समयी देव मोठा कांत केला. शाप दिदला. जय देव जय देव. देव आहे तू देव माझा. जय देव जय देव. सगळा देव आहे तू देव माझा. जय देव जय देव. गणराया आदी बंधो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधो तुझ मोरया. मूर्ती श्री गणराया आदी बंधो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधो तुझ मोरया. आदी बंधो तुझ मोरया. डवले अंग सिंदूर चरचित धवले अंग. चंदन ओटे फुलविरंग फुलविरंग. बघता मानस होते दंग होते दंग. जीव जडला चरणी तुझिया आदी बंधो तुझा. गजानना श्री गणराया आदी बंधो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधो तुझ मोरया. या बालचंद्रा गौरी तनया बालचंद्रा. देव कृपेचा तू समुद्रा तू समुद्रा. वरद विनायक करुणा बाळा करुणा बाळा.
येणेसी विनया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. डम डमरू वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. घंटा वाजे, घंटा वाजे, डमरू वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. रुना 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 वाजे, रुना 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 वाजे, तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. ए काना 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 पायल वाजे, काना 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 पायल वाजे, तालावर बाप्पा नाचे. सारे गामा सारे गामा पेटी वाजे, सारे गामा सारे गामा पेटी वाजे.